हॅलो मैत्रिणींनो, आज पाहूया आपण shevgyachya shengachi bhaji. हे बघा, मी टोमॅटो, भोपळा, शेंगा, वांग आणि कोथिंबीर हे धुवून घेतलं स्वच्छ आणि ते कापून घेऊया. एक कप हे घेतलं आहे मी तुरीची डाळ. भोपळ्याची पाट काढून घ्यायची, कडक असते ती. आणि टोमॅटो, वांग, लाल भोपळा, मिरची हे सगळं सोबतच शिजायला टाकते मी. डाळ धुवून घेतली, थोडी हळद टाकते, जिरे टाकते आणि कढीपत्ता आणि या भाज्या टाकून घ्यायच्या सगळ्या त्याच्यात. आणि 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजू द्यायचं चांगलं, म्हणजे एकजीव झालं पाहिजे. कमी गॅस असेल तर 2 शिट्ट्यामध्येच होते, पण तुरीची डाळ थोडी जास्त शिजवली की चांगली एकजीव होते. आणि आपण तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. एवढ्या अशा शेंगा सोलून घेतल्या मी. कोथिंबीर आणि मिरची ते पण कापून घेतलं आहे. आणि ह्या शेंगा आता उकडून घेते. 4 ते 5 मिनिट शिजवायच्या 1 ग्लास पाण्यामध्ये आणि थोडं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. कुकरमध्ये नाही टाकायच्या शेंगा, कारण ते मग हे होतात, जास्त शिजतात त्याच्यामध्ये. ह्या वेगळ्या शिजवून घ्यायच्या मीठ टाकून. हे बघा, मी अशा शिजायला टाकल्या. इकडे कुकरच्या शिट्ट्या पण होत आहे. तर मी जास्त नाही शिजवायच्या ह्या, पण 3 ते 4 मिनिट बस होतात, कारण ताज्या शेंगा असल्या तर लगेच शिजतात, थोडं सुकलेलं असल्या तर मग त्याला वेळ लागतो. अशा शिजवून घेतल्या आणि आता आपण दोन्ही बंद करूया, गॅस पण आणि हे दोघांचे गॅस बंद करूया आणि कढई ठेवूया. हे बघा, कढईमध्ये तेल टाकलं आहे. आता तेल तापलं आहे चांगलं.
मोहरी टाकते आता, जिरे टाकते. तुम्हाला हवा असल्यास कांदा लसूण नक्की वापरा तुम्ही, कारण छान लागते याच्यामध्ये. मी नाही वापरलं कारण आमच्या इथं खात नाहीत. कढीपत्ते टाकले, अद्रक टाकायचे किसून. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असली तरी ते पण चालते, ते पण टाकू शकता. आणि कांदा शिजतानाच टाका कुकरमध्ये, म्हणजे चांगला शिजतो. हे चांगलं होऊ द्यायचं. लाल हिरवी मिरची टाकायची, लाल मिरची, हळद टाकली आहे, लाल मसाला टाकला आहे, हिंग टाकला आहे, सांबार मसाला टाकला आहे. चांगलं हलवून घ्यायचं. आणि आता आपल्याला शेंगा टाकून घ्यायच्या. खोबरं टाकलं थोडंसं किसून, चव चांगली येते ना. आणि आपला कुकर ओपन करायचं आहे आता. हे बघा मस्त शिजलं आहे सगळं. थोडंसं स्मॅश करून घ्यायचं. शेंगा पण तयार आहेत आपल्या. आणि आता फोडणी पण झाली आहे आपली. आपण हे दोन्ही टाकून घेऊया. पाण्यासहित टाकायचे शेंगा, कारण शेंगामध्ये खूप प्रोटीन राहते. आपण शिजवतो त्या पाण्यामध्ये प्रोटीन जाते. मग ह्या शेंगा आठवड्यातून 2 वेळा तरी खा, म्हणजे खूप चांगले असतात शरीरासाठी. मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली, आपल्याला पाणी घालून मेकअप करायचं आहे. आणि थोडा गूळ टाकला आहे. शिजू द्यायली, चांगले शिजू द्यायचे आता. 2-3 मिनिट शिजू द्यायची चांगले. नंतर मग गॅस बंद करायचा, कारण आपला ऑलरेडी सगळं शिजलेलंच आहे. पण मीठ आणि चव मसाला चांगले मिक्स होण्यासाठी आपल्याला शिजू द्यायचं आहे. तुम्हाला Recipe आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो हे करा, कमेंट करा. हे बघा मी लगेच चपात्या लाटून घेते. चपातीसोबतही चांगलं लागते शेवग्याची भाजी. आमटी म्हणते कोणी, भाजी म्हणते कोणी, कोणी मसाल्यामध्ये पण करतात ही शेंगा, पण मसाल्यामध्ये नाही केलं मी, याच्यामध्येच केलं वरणामध्ये. अशा पोळी छान भाजून घ्यायच्या.
कणिक सैल असली ना पोळ्या वाकड्या तिकड्या येतात, पण पोळ्या एकदम लसलशीत येतात. त्यामुळे पोळीची कणिक जी असते ना ती थोडी सैलच ठेवायची. एकदम कडक कणिकने पोळ्या चांगल्या नाही आहेत. गोल येतात त्या, पण अशा चार पदरी पुळाच्या नाही आहेत. म्हणजे जे मध्ये जे लुसलुशीत राहते ना मगज, ते खूप छान लागते खायला. हे बघा, मी अशा पटापट लाटून घेतल्या. कमेंट करत जा, काही असलं तर विचारत जा, तुमचं पण सांगत जा काही. हे बघा, असे कसे मस्त दिसते पोळी. अशा सगळ्या लाटून घेतल्या मी बराबर. आणि हे बघा, आता देवाला नैवेद्य दाखवते आणि मी जेवण करते. हळदीचं लोणचं घेतलं, मुरब्बा घेतला, मिरच्या घेतल्या 2-3 भाजून, आणि आपली आमटी, shevgyachya shengachi bhaji, दही घेतलं थोडं. आणि मी आता ताव मारणार आहे. तुम्ही पण जेवा आपापल्या घरी.